ही मोठ ती मायलेकी होती तिच्या आईचं का? सात येताची होय. हा वयस्क गायचं ही. ह्याचा वडील पण तोच मोठा आणि ह्याचा पण वडील तोच.
हा, ते ते बारक्या वासराला
ते अलीकडचे दोन धार काढून देते 2-2 लिटरवाले, तिचं कालवड आहे.
कालवड देणार आहे.
पाहू शकता, ढालगावच्या सोन्याचा डायरेक्ट मुलगा आणि निवर्गच्या वळूचा भाऊ. आई वेगवेगळी फक्त.
हा, वेगळे वेगळे.
दोन्हींची आई फक्त वेगवेगळी, वडील एकच. तालुका कवठे महांकाळ, जिल्हा सांगली येथील ढालगाव जे मेहत्रे जे आहेत, मेहत्रेंकडे जो ढालगावचा सोन्या होता त्या सोन्याचा डायरेक्ट मुलगा आणि निवर्गीचा जो संगाप्पा भद्रगौड यांच्याकडे जो निवर्गीला वळू आहे त्याचा भाऊ. पाहू शकता, सुंदर देखणा, आखीव रेखीव, रुबाब जसाचे तसं, मजबूत कातन, शरीरयष्टी. कानाला एकदम बारीक पातळ, डोळे मोठे, नाक काळं, शिंग पाहू शकता कसे आहेत. ढालगाव सोन्यासारखेच मान व शिंड तशीच आहे सेम. नमस्कार, आज आपण रड्डे, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर येथे कोकरे यांच्या घरी आलेलो आहे. त्यांच्याकडे दोन वळू आहेत.
त्या वळूंची माहिती घेण्यासाठी आपण इथे आलेलो आहे. आपण खिल्लार क्षेत्रातील जुने जाणकार यांचे वळू सर्वसामान्य इतर गावोगाव सर्व शेतकरी वर्गापर्यंत पोहोचावे याच्यासाठी आपण गावोगावचे जे वळू आहेत, जे लोकांपर्यंत पोहोचलेले नाहीत किंवा लोकांना अजून माहिती नाहीत, अशा वळूंची माहिती गाय पालकापर्यंत पोहोचवण्याचं काम आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून करत आहे. त्याच्यासाठी आपण आज रड्डे या गावी खूप आडमार्गी वस्ती आहे, परंतु खूप सुंदर आखीव रेखीव देखणे जातीवंत वळू आहेत, म्हणून आपण मालकांची मुलाखत घेण्यासाठी आलेलो आहे. आपण मालकांना ह्या वळूविषयी माहिती विचारून. नमस्कार मालक, आपलं नाव सांगा पूर्ण.
नमस्कार. माझं नाव अण्णा रावसाहेब कोकरे, मुक्काम पोस्ट रड्डे, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
किती वर्षापासून वळू क्षेत्रामध्ये काम करताय?
ह्या क्षेत्रात 20 वर्षापासून ह्या क्षेत्रात काम करतो. आधी पळायची बैल होती आपल्याकडे, हा रेसची बैल होती.
रेसची बैल होते. रेसची बैल कुठल्या लाईनची वापरत होता?
त्या टायमाला काय लाईन, आजोबा वडील घरी ताणाय धंदा करत होते, त्यामुळे काय त्या टायमाला लाईन काय माहीत नाही आम्हाला.
आता ही बैल फक्त वळू क्षेत्रासाठी वापरताय का शेती काम पण?
दोन्ही शेती काम पण आणि वळू काम.
शेती काम पण पूर्ण करतात हे आणि वळू म्हणून बी काम करतात.
हो हो हो, पूर्ण यांच्याकडून करतो. हा वळू म्हणून पण काम करतो त्याच्याकडून.
हा वळू किती दाते झालाय आता?
आता हे 6 दाती झाला.
सायदाती.
हा,
वय काय झालं याचं आता?
5 वर्ष चालेल.
5 वर्ष.
हां,
5 वर्षात किती गाय भरल्या ह्याच्यापासून?
या आपण आम्ही गेल्या वर्षी आणला 200 गाय भरली आतापर्यंत.
200 गाय भरल्या.
हां,
कुठून आणला हा?
आम्ही वाक्षेवाडीला आणला आहे. रावसाहेब बुधे.
वाक्षेवाडी, रावसाहेब बुद्धे, वाक्षेवाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली येथून आणलाय.
बुधे. हां हां,
किती दाते असताना त्यांनी किती गाय भरवले वगैरे काय सांगितलं?
त्यांनी गाय भरवलं होत्या, त्यांनी रेसच्या क्षेत्रात टाकला होता पहिले.
रेसला पळवत होते.
हां, आम्ही काय रेसला तास सोडला नाही तेव्हापासून त्यांच्यावर आणलं.
हां. ह्याचं आई वडील वंशावळ काय सांगितले होते त्यांनी?
त्यांनी ढालगावच्या मेस्त्री बैलाचा बैलांना चांगलं
ढालगावच्या मेहत्रेंच्या जो सोन्या होता, ढालगावचा सोन्या म्हणून प्रसिद्ध बैल होऊन गेला, त्याचा मुलगा आहे म्हणून सांगितलं.
बैलांचा सोन्याचा सोन्या बैलांचा. हां, त्याचा मुलगा आहे. हां
म्हणजे ह्याचा भाऊ आता निवर्गी येथे भद्रगोंड यांच्याकडे आहे, तालुका चडचण, जिल्हा विजापूर येथे.
हां हां, बरोबर. हां,
गाय भरवण्यासाठी किती फी घेताय आपण?
2000 रुपये.
2000 रुपये घेताय. गाय घरपोच सेवा देताय का घरीच यावं लागतं?
नाही नाही, घरी यावं लागतं.
घरी यावं लागतं. इथे येण्यासाठी मार्ग कुठून कुठून आहेत?
नंदेश्वरवर आलं तर नंदेश्वरच्या रड्ड्यामध्येच असते.
हां,
रड्ड्यावर आलं तर नंदेश्वर, रड्ड्यात नंदेश्वर रोड सरळ आलं का वर एक फॉरेस्ट आहे, पाणी टाकीकडे नवीन टच पाणी टाकी म्हणजे कोण पण सांगतं. कोकऱ्यांचा बैल म्हणलं कोण पण सांगतंय, कोणी सांगतं.
कुणी पण सांगताय.
चारी गावात अख्ख्या माहिती आहे आम्हाला आमची बैल.
गाय खिल्लार, कोशी खिल्लार, चित्राकोसा खिल्लार, कपिला, म्हैसूर कुठलीही असली तरी चालते.
हा, कुठली गायचं काही नाही.
फोन करूनच यावं लागतंय का?
काय काय अडचण नाही, कधी एनी टाइम येऊ द्या, काय अडचण नाही. आम्ही काय फोनच करावा अशा अपेक्षा बाळगत नाही.
कधीही आलं तरी चालतंय.
कधी एनी टाइम आलं तर चालतंय, फोन करावाच अशी काय अपेक्षा नाही आमची.
गाय जर महिना सव्वा महिन्यात उलटली तर परत भरून देताय कारण?
हा, देतो देतो, काय अडचण नाही. लांबून आले तर काय त्यात कुणाचाही दोष नाही, गायचा नाही ना मालकाचा नाही का बैलाचा नाही.
किती दिवसापर्यंत देताय गाय पुन्हा भरून?
आम्ही 2-2 महिन्यापासून दिले त्यांना. एक मार्च झिरो म्हणजे फोन करते ना मालक, आता उलटले एक मार्च झिरो होतो, काय तर औषध कर पाणी म्हणून 2 महिने 3 महिन्यापासून भरते त्यांना.
म्हणजे मालक फोन करून सांगतात तुम्हाला की बाबा असं झालंय.
हा, आम्ही सांगतो एक बाबा एक पलटी टाकले तरी औषध सोड, गायचे माझ्यावर व्यवस्थित त्या वेळेवर बघ म्हणून.
गाय कशामुळे उलटतात, म्हणजे कशामुळे असं वारंवार फेल जातात?
वारंवार उलटायचं कारण पहिलं म्हणजे गाय ज्या ज्या टायमाला हिटवर येते, गाय हिटवर आली तर 10 तासात तर भरवायचीच नाही.
हम्म. हम्म.
आणि गाय मालकांना कळतच नाही बाबा, गाय हिटवर आली का लगेच भरते. 10 तासा पुढे गेल्यानंतर गाय पलटी मारतच नाही. 10-12 तास झालं पाहिजे.
गाय गाय वेल्यानंतर किती दिवसांनी साधारण भरावं?
3 महिन्यात कमीत कमी 3 महिने तर भरवले पाहिजे गाय.
3 भरावं म्हणजे साधारणतः
आणि 3 महिने विश्रांतीच पाहिजे तिला गायला पोटात.
म्हणजे तिसऱ्या माझाला भरले तरी चालते.
पण काहीच अडचण येत नाही. नाही नाही, येऊ वासरू जन्मून 3 महिने झाले पाहिजे गायला, गाय खाली होऊन पोट खुल्लं होऊन 3 महिने मोकळी राहिली पाहिजे गाय.
हां, साधारण तर महिन्याला माझावर धरलं तरी 3 महिने जाताच की, 3 महिने जातातच.
हा हा, 3 महिने जाते. हा,
हा वळू काय ह्याच्यातला आवडलं म्हणून तुम्ही आणला होता?
हे सर्व गुण संपन्न आहे. नागपडी, तोंडाचा आकार, शिंगाचे फाउंडेशन, म्हणजे जसा कलर पाहिजे तसा.
जसं पाहिजे तसं आहे,
हा, आपल्याला बैल जसा पाहिजे तसा आहे तसा आहे. जात कान बारीक, शेपूट बारीक, डोळं काळं, होटाळे काळे, शिंग चांगलं, एकदम ओरिजिनल शिंग.
ओरिजिनल एकदम.
हा,
ह्याचं गाई राहणं आणि उलटणं ह्याचं प्रमाण किती टक्के आहे?
नाही नाही, आमच्यात शक्यतो आम्ही बैल अवताल झुकतोय, त्यामुळे उलटायला तर एक 90% तर उलटायचा सवाल नाहीच.
हम्म.
आणि त्यात काय 10% गायच्या ह्याच्यावर बैलाची तर काहीच ही अडचण नाही उलटाय बाबतीत गाय आमच्या तर.
हां,
आम्ही बैलाच्या व्यायाम देतोय, बैल रोज झुकतोय, आजच बैल झोपले नाही, फक्त रोजच्या रोज बैल झोपतोय आम्ही.
म्हणजे शेतीकाम पूर्ण करतायत.
शेती काम यांच्याकडेच करून घेतोय. बैलाला व्यायाम असल्यामुळे गायला उलटायचा प्रश्नच नाही.
ह्याचे आपल्या घरी वासरे आहेत का पाहण्यासाठी?
आहे की
दाखव बरं.
ही कोण आहे त्यात
ही कालवड आहे,
हा,
पाहू शकता कशा प्रकारची वासरं पडतायत. जसा बैल आहे तसे आखीव रेखीव देखणे आणि कुठलाही बट्टा वगैरे नाही. कातणीला एकदम ॲक्युरेट आणि काळे शेपूट, गोंडा काळा, खूर काळे, नाक काळे, डोळे काळे आणि एकदम जशी गाय आहे आणि जसा बैल आहे तशी वासरं पडतायत. हा खोंड आहे.
कुठल्या वळूच वासरू आहे?
ते आपल्यापाशीच बैल होता तो आधी. आता सध्या तर राहुल बाबर जमगीत आहे.
सध्याला म्हणजे ह्याचा वडील राहुल बाबर
जमगी.
जबंगी, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव. म्हणजे सलगरेपासून 10 ते 12 किलोमीटरवर अंतरावर आहे.
त्याची आई सलगरीची आमच्या भागात आणले.
त्यांच्याकडे दिला.
त्याची आई सलगरीची आहे खुद.
ह्याची आई सलगरेच आहे, सलगरे खाणीतलीच आहे.
हां हां, सलगरे खाली.
म्हणजे तुमच्याकडचा कोसा वळू आणि सलगरे आई त्या क्रॉसिंगमधनं आहे, म्हणून हे गरम रक्ताचा असा चपळ चालक जलमला आहे.
हां हां हां
पाहू शकता चेहरेपट्टी सलगरे लाईनची, मोठे डोळे, कान टवकारणे, चेहरेपट्टी चौकाला रुंद, अशा प्रकारचं खोंड आहे त्यांच्याकडे. गरम रक्ताचा चपळ चालक आहे, खुरे एकदम हरणासारखे, चेहरेपट्टी पाहू शकता कशा प्रकारचे आहे. एकदम रेसला लागतो तसा टाकोळा याचा. किती महिन्याचा आहे?
हा 11 महिने, 11 महिन्याचा वासरू आहे.
11 महिन्याचं वासरू आहे.
हो,
हे कुठून घेतलं?
नंदेश्वरमधून घेतलं. हां
नंदेश्वरमधून घेतलं. कुणाच्या गाईचं होतं हे नंदेश्वरमध्ये?
हा, दोलतडे, शंकर दोलतडे.
शंकर दोलतोडे. आणि हे वासरू बोशे, रावसाहेब जाधव.
ही बोशातून घेतलं, रावसाहेब जाधव.
आणि ह्याचा वडील पण तोच राहुल बाबर जबंगी यांना दिलेला वळू.
हा तो. हां,
ह्याचं वय काय?
10 महिन्याचा वासरू आहे ते.
10 महिन्याचं. हा कुठून घेतला?
मारुळीत आणला आहे.
मारोळी.
हां,
कुणाकडून? महादेव कोकरे. राहुल बाबर जबंगी यांना दिलेला जो कोसा वळू आहे त्याचं वासरू आहे. पाहू शकता ब्रीडिंग कशी पडते, आपल्या लक्षात येईल. सलगरे भागाच्या जवळ गेलेला आहे तो वळू आता, त्याच्यामुळे सलगर भागातील लोकांसाठी हा व्हिडिओ फायद्याचा ठरेल की कशा प्रकारची वासरं पडतायत त्याची.
ही पण त्याच बैलाची. ह्याचं वय काय आहे?
7 महिने झाले.
7 महिन्याचा. हा कुठून घेतला?
आमच्या शेजारी दत्ता हेटकळे.
दत्ता अटकळे.
हेटकळे.
हेटकळे.
हा, रड्ड्यात.
रड्डे. पाहू शकता कशा प्रकारची वासरं आहेत. यांच्याकडचा मोठा वळू आता राहुल बाबर जबंगी यांनी घेतलेला आहे. त्यांच्याकडे 4 वळू आहेत सध्याला. हा बैल किती दाते आहेत आम्हाला?
हा 4 दाती बैल आहे.
4 दाती.
हा.
कुठून घेतला हा?
हे रामा कोकरे वाक्षेवाडी.
रामा कोकरे वाक्षेवाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली यांच्याकडून घेतला. रामा कोकरे आटपाडी यांची मुलाखत नागोबा यात्रा म्हसवड आणि खरसुंडी यात्रेत आपण घेतलेली. त्यांच्याकडचे फोन पण दाखवलेले कशा प्रकारचे असतात, जुने जाणकार आहेत आणि मालकांनी आवर्जून त्यांच्याकडून जातीवंत निवडून खोंड आणलेला आहे. किती दाती झाला आता?
4 दाती झाला.
4 दाती. वय काय?
वय 3 वर्ष.
3 वर्ष. किती गाय भरवले ह्याच्याकडून आता?
101 गाय भरले आपण आणल्यापासून.
101 गाय भरवलं.
हा.
किती महिने झाला आणून?
आणून वर्ष झालं.
1 वर्ष झालं.
हा.
हा वळू क्षेत्रासाठी वापरताय का शेती काम ही सर्व क्षेत्रात?
सर्व शेती, वळू पण शेती काम पण.
सर्व क्षेत्रासाठी वापरताय. ह्याची वंशावळ काय विचारली होती घेताना?
ही बैल ह्याचा सनमडीच्या गायचा सलगरच्या.
सनमडी.
हा, सनमडीच्या गायचा ह्याच्या बैलाचा बैल आहे, माडगावच्या शिपुटक्या बैलाचा.
मांडग्याचा जो माळे म्हणून आहे, ज्यांच्याकडे आता गजा, गण्या आणि मेजर म्हणून बैल आहेत, त्या मेजर बैलाचा वडील आणि ह्याचा वडील एकच म्हणायचं.
हा हा
शिपूट तुटका बैल त्या बैलाचा आहे, मांडग्याळ खान.
हा, माडगाव.
हा बैल विकायचा ही कुठून कळाल तुम्हाला?
आमची ती बावकीच आहे, त्याने आम्हाला सांगितलं बैल देणार आहे. आम्ही लईच मागत होतो लहानपणापासून पहिले.
भावकीच आहेत, लहानपणापासून मागत होतो तुम्ही.
हा. ते झालं तुम्हाला त्यांनी सांगितलं, त्यांनी सांगितलं तर दिला पण आम्हाला.
दिला तो. त्याच्यात काय असं विशेष वाटलं म्हणून लहानपणीपासून तुम्हाला आवडलं?
विशेष म्हणजे कांबळ नाही, शिंग बारीक, तोंड चित्रा मोठा, कान बारीक, कांबळ नाही, बेमटा काहीच बेपाट नाही, तळखोर चांगलं बैल.
बेंबी नाही, खुराला चांगला, कांबळ नाही,
हा, शिंग एकदम ओरिजिनल.
शिंग काळे, नाक काळे, डोळे काळे, शरीर यष्टी आटरून मजबूत, छातीला रुंद.
हा, मजबूत बांधा. हा, रुंद छातीला बैल.
पाहू शकता, थोडी पण गळवण नाही. आणि एकदम जातीवंत आडरून शरीरयष्टीचा बैल. आणि रेस क्षेत्रासाठी जशी वंशावळ किंवा ब्रीडिंग लागते तशा प्रकारच्या वंशावळीतून बैल आहे. चडचण यात्रेमध्ये खूप म्हणजे आकर्षक ठरला होता सर्वांचा. खूप सुंदर आखीव रेखीव देखणा बैल म्हणून चडचण यात्रेमध्ये सगळ्यांच्या नजरेमध्ये भरलेला बैल पाहू शकता. हा बैल भरायला किती घेताय मालक?
2500 रुपये.
2500 रुपये घेताय. नाव पत्ता पुन्हा एकदा सांगा.
अण्णा रावसाहेब कोकरे, मुक्काम पोस्ट रेड्डी, तालुका मंगळा, जिल्हा सोलापूर.
Mobile number?
99750091.
पाहू शकता, मालकांकडे जातीवंत वळू आहेत, वंशावळीची आडमार्गी वस्ती आहे, पण खूप आखीव रेखीव देखणे जातीवंत वळू आहेत आणि खूप निवडून पारखून आणले ते. आणि शेपूट पाहू शकता, वादीसारखा एकदम बारीक शेपूट आहे. आणि टाचला अंडा म्हणते ती ना, रेस क्षेत्रामध्ये ह्याला जास्त प्राधान्य दिलं जातं, तशा प्रकारचं शेपूट आहे आणि एकदम बारीक चापकासारखा शेपूट आहे. खुराला मजबूत आहे, महाराणाच्या जमिनीत आहे, आडमार्गी वस्ती आहे. परंतु चांगलं जनावर पाहायचं असेल आणि चांगली पैदास करायची असेल तर असं डोंगराने आडमार्गी शेतकऱ्याकडेच जातीवंत जनावर राहते, पारखीचं जनावर राहते आणि नादानी सांभाळलेलं असते. मालकांशी संपर्क साधा, ज्यांना कोणाला चांगल्या जातीवंत पैदास करायची असेल, चांगल्या गायी भरवायची असेल किंवा रेस क्षेत्रामध्ये काम करणाऱ्यांनी, वळू क्षेत्रामध्ये काम करणाऱ्यांनी अवश्य मालकांशी संपर्क साधा. असे चांगले जातीवंत वळू भरून चांगली जास्तीत जास्त पैदास करा व खिल्लार क्षेत्रासाठी, खिल्लार गोधन वाढवण्यासाठी हेच योगदान द्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मालकांच्या गायी पण आपण पाहिल्या, गायी पण सर्व दूध देणार आहेत. पहिला रो असून सुद्धा गायी 1.5-1.5 लिटर दूध देत आहेत आणि पहिला रो गाय पण धार काढून देते. म्हणजे शेती पण केली जाते, रेस क्षेत्रासाठी पण चालतोय आणि म्हणजे चांगल्या वंशावळीतून दूध देणारे वंशावळ म्हणा.